आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह लेक्चरमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण लेक्चर क्रमांक 35 RRB Group Dसाठी GK GSचा आपण जे लेक्चर घेतोय ती चालू करतोय. सर्वांना या लेक्चरची लिंक शेअर करा. सर्वजण फटाफट फटाफट फास्ट फास्ट लाईव्ह या, कारण तुमच्या लाईव्ह येण्याने आम्हाला पाठबळ मिळतं, तुमच्या लाईव्ह येण्याने आम्ही उत्साहित होतो. त्यामुळे सर्वांनी फटाफट fast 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 live यायचं आहे. ओके, चलो तर बघा, Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते. त्याच लेक्चर सिरीजचा भाग म्हणून आपण या लेक्चरमध्ये RRB Group D साठी मोफत तुमची लेक्चर सिरीज घेत असतो. यामध्ये विषय आहे सामान्य ज्ञान म्हणजेच GS GK. आज भाग क्रमांक 35वा भाग आहे. या भागामध्ये आपण रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास करत असतो. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund sir, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला आपला नियम डेलीवाला माहिती आहे की प्रश्न सोडवण्याआधी काय करावं लागतं. प्रश्न सोडवण्याआधी व्हिडिओला लाईक करून टाकावं लागतं. जे जे व्हिडिओवरती आले त्यांनी, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येईल. आणि कोण कोण आजच्या लेक्चरला आले त्यांनी प्रेझेंटीचा पी हा कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या, जेणेकरून मला समजेल की कोण कोण आजच्या लेक्चरला आलेले आहेत. ओके, चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाचा भाग म्हणून पहिले आर्थिक सर्वेक्षण कोणत्या वर्षी मांडण्यात आले होतं? जे केंद्रीय इकॉनॉमिकल बजेट आहे त्याचा भाग म्हणून पहिलं आर्थिक सर्वेक्षण कुठल्या वर्षी तिथं काय करण्यात आलं, वर्षी मांडण्यात आलं होतं? या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. 1947 ते 48, 1960 ते 61, 1953 ते 54, 1951 ते 1950 ते 51. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला प्रत्येकाला इथं द्यायचं आहे. सर्वजण उत्तर द्या, सर्वजण या लेक्चर सिरीजमध्ये पार्टिसिपेट व्हा, जेणेकरून सर्वांना RRB Group Dमध्ये चांगले मार्क मिळतील. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, 1950 ते 51मध्ये आर्थिक सर्वेक्षण या वर्षी मांडण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक 2, पेशीच्या रिकामी जागामध्ये ग्लुकोजपासून पायरुव्हेट तयार होते, कोणत्या भागामध्ये तयार होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तो भाग कुठला आहे, त्या भागाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. तंतुनिका, रायबोसोमा, पेशीद्रव्या, केंद्रिका. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती असायला पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पेशीद्रव्या म्हणजे सायटोप्लाझम. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोणत्या सजीवास आपण श्वासरंध्र असतात? खालीलपैकी कोणत्या सजीवास श्वासरंध्र असतात? मासे, झुरळ, मानव आणि गांडूळ. कशाला श्वासरंध्र असतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर झुरळ या प्राण्याला श्वासरंध्र असतात.
प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या संयुगाचा उत्कलन बिंदू सर्वाधिक आहे? उत्कलन बिंदू म्हणजे बॉइलिंग पॉइंट. बॉइलिंग पॉइंट हा कशाचा सर्वाधिक आहे हे तुम्हाला विचारलं आहे. ॲसिटिक ॲसिड, ॲसिटिक आम्ल, मिथेन, क्लोरोफॉर्म, इथेनॉल. कशाचा बॉइलिंग पॉइंट हा सर्वात जास्त आहे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. कुठल्या गोष्टीचा बॉइलिंग पॉइंट सर्वात जास्त आहे? तर ॲसिटिक आम्ल या गोष्टीचा किंवा या पदार्थाचा बॉइलिंग पॉइंट सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक 5, जेव्हा चुंबकीय क्षेत्र आणि वाहकाची गती यांच्यामधील कोन रिकामी जागा असेल तेव्हा प्रेरित प्रवाहाची दिशा निर्धारित करण्यासाठी फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम वापरला जाऊ शकतो. ओके, किती असेल, कोन किती असायला पाहिजे? ओके, हा प्रश्न चुकलेला नाहीये, प्रश्न बरोबर आहे, परंतु याचे ऑप्शन चुकलेले आहेत. ठीक आहे, याचे ऑप्शन चुकलेले आहेत. प्रश्न क्रमांक 6, C6H10, C6H10 हे असं आहे, C6H10 या संयुगाचा पुढील समाजातीय श्रेणी सदस्य कोणता? या संयुगाचा पुढील समाजातीय श्रेणी, समाजातील त्याचा कोणचा, याच्या पुढला श्रेणी कोण आहे? चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर C6H10 नंतर काय येते? काय येते? C7H12 हे येते. ठीक आहे, मग ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2. सातवा प्रश्न बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे ज्याला आपण RRB group D म्हणतो, यासाठी 120 प्रश्नपत्रिकांचा संच मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिकासाठी मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिका आहेत गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित. या पुस्तकाची किंमत जरी 500 रुपये असली तरी बुक स्टॉल किंवा ऑनलाईन जर तुम्ही पुस्तक घेतलं तर जवळपास 35% तुम्हाला तिथं ऑफ मिळू शकतं. विजयपथ पब्लिकेशन यांचं पुस्तक आहे. विकास सिंदलकर सर याचे लेखक आहेत, sachin kurund सर याचे लेखक आहेत, पवन देशपांडे सर याचे लेखक आहेत. पुस्तक तो जर तुम्हाला ऑनलाईन विकत घ्यायचं असेल तर 9075 38 1000 या क्रमांकावर व्हॉट्सअपवरती हाय टाकून किंवा मेसेज करून तुम्ही पुस्तक ऑनलाईन मागवू शकता. पंचायत राज संस्थेमध्ये 20 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असणारी राज्ये प्रशासनाचे किती स्तर असतात? पंचायत राज संस्था आहे, याच्यामध्ये जर 20 लाखापेक्षा लोक असतील तर किती स्तर किती स्तर असते म्हणजे राज्य असेल तर? बघा, महाराष्ट्र हे राज्य आहे, या राज्यामध्ये 3 स्तर आहेत. ऑब्वियस 20 लाखापेक्षा लोकसंख्या आहे. इथं ZP आहे, इथं पंचायत समिती आहे, इथं ग्रामपंचायत आहे. हे 1, 2, 3 स्तर आहे, बरोबर आहे. परंतु असे किती राज्य आहे की ज्याच्यामध्ये पंचायत राज संस्थेचे किती स्तर असतात 20 लाखापेक्षा? ओके, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3. हे 3 स्तर असायला पाहिजे तिथं, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, राईट. चला, प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी अचूक विधाने ओळखा. खालीलपैकी अचूक विधाने तुम्हाला ओळखायची आहेत. पदार्थाची रोधकता म्हणजे रेझिस्टिव्हिटी ही पदार्थाच्या स्वरूपावर अवलंबून असते. पदार्थाची रोधकता काटछेदाच्या क्षेत्रफळाच्या स्वतंत्र असते. शुद्ध धातूची रोधकता ही त्याच्या मिश्रण धातूपेक्षा अधिक असते. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याच्यामध्ये पदार्थाची रोधकता ही पदार्थाच्या स्वरूपावर अवलंबून असते हे बरोबर आहे. तुम्हाला अचूक म्हणजे बरोबर ओळखायला सांगितलं. आणि पदार्थाची रोधकता काटछेदाच्या क्षेत्रफळाच्या स्वतंत्र असते हे सुद्धा बरोबर आहे. परंतु शुद्ध धातूची रोधकता ही त्याच्या मिश्रणापेक्षा अधिक असते हे चुकीचं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2, 1 आणि 2 हे दोन्ही बरोबर आहेत. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 9, प्रजननाची मूळ घटना काय आहे? प्रजननाची मूळ घटना काय आहे? चला प्रश्न क्रमांक 9, तर प्रोटीन बनवणे, पेशी विभाजन, RNAची प्रकृती, DNAची प्रकृती. तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं DNAची प्रकृती ही आहे. बघा, तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर सर्वांनी लाईक करणे खूप गरजेचं आहे, कारण आमचा उत्साह वाढतो. त्यानंतर आमचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथे देता येईल. जर तुम्हाला GK सिरीजसोबतच गणित व बुद्धिमत्ता RRB group Dसाठी गणित व बुद्धिमत्ता हे सुद्धा जर मोफत पाहिजे असेल तर तुम्हाला एकच करायचं आहे, तुम्हाला रात्री 10 PM वाजता रोज एका दुसऱ्या चॅनलवर यायचं आहे. त्या चॅनलचं नाव आहे मनीष मानकर यूट्यूब चॅनल. या मनीष मानकर यूट्यूब चॅनलवर तुम्हाला यायचं आहे. यावरती तुम्हाला रोज रात्री 10 वाजता गणित बुद्धिमत्ताचं मोफत लेक्चर मिळणार आहे. चला प्रश्न क्रमांक 10, पहिल्या वित्त आयोगाची स्थापना राष्ट्रपतीच्या आदेशाने दिनांक 22/11/1951 रोजी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. कोणाच्या? KC Niyogi, YV Reddy, Vijay Kelkar, C Rangarajan. पहिला वित्त आयोग जो स्थापन केला होता तो कुणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन केला होता? तर त्यांचं नाव होतं KC Niyogi. प्रश्न क्रमांक 11, हृदयात ऑक्सिजन भारित रक्त आणि कार्बन डायऑक्साईड भारित रक्त यांचे मिश्रण होण्यापासून रोखण्यात काय सहाय्यक ठरते? हृदयामध्ये ऑक्सिजन भारित रक्त आणि CO2 carbon dioxide भारित रक्त यांचे मिश्रण होण्यापासून रोखण्यात कोण सहाय्यक करते? तर the valve between the chambers हे करते, की the pulmonary valve करते, की आर्टिक व्हॉल्व करते, की ट्रिप्स्किड व्हॉल्व करते?
ट्रिकस्पिड हॉल करते. कोण करते? ट्रायकस्पिड हॉल. चला, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे the wall between the chambers, कक्षादरम्यानची भिंत, हे त्याच्यामध्ये महत्त्वाचं कार्य पार पडत असते. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 12, क्लोरोफ्लोरोकार्बन न सोडणाऱ्या रेफ्रिजरेटर्सचे उत्पादन करणे जगभरात बंधनकारक करण्यात आले आहे. ओझोनचा ऱ्हास रोखण्यास हे कसे मदत करू शकेल? तुम्हाला माहिती असेल क्लोरोफ्लोरोकार्बन ही अशी चीज आहे की जे कशामध्ये ओझोन डिप्लेशनमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे रेफ्रिजरेटरमधून पडणारा क्लोरोफ्लोरोकार्बन हा कमी होण्यासाठी हे उत्पादन कमी करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे हा ऱ्हास रोखू शकतो का? तर यस, हा ऱ्हास रोखू शकतो. ते ऑक्सिजनच्या रेणूंमधून CFCचे उत्पादन कमी करते. ते ऑक्सिजनच्या रेणूंचे ओझोनमध्ये रूपांतर करण्यास मदत करेल. CFCच्या ओझोनच्या रेणूंमध्ये बदलतील. ते ओझोनच्या रेणूसोबत अभिक्रिया करण्यास CFCचे उत्सर्जन कमी करते. तर या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ते ओझोनच्या रेणूसोबत अभिक्रिया करण्यास CFCचे उत्सर्जन कमी करते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, भारताच्या कोणत्या राज्यात पिण्याचे पाणी साठवण्यासाठी असणारे खादीन्स आपल्याला आढळतात? खादीन्स जे असतात हे स्टोरेज टँक्स म्हणून काम करतात. परंतु कुठले स्टोरेज टँक? तर वॉटर स्टोरेज टँक म्हणून काम करत असतात. हे कुठल्या राज्यामध्ये आहे? गुजरात, पश्चिम बंगाल, राजस्थान की कर्नाटक? तर हे तुमचे कुठल्या राज्यामध्ये हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर हे आहेत तुमचे राजस्थान या राज्यामध्ये, कारण राजस्थानमध्ये खूप पाणी टंचाई आहे. तर या पाणी टंचाई ठेवावं लागतं, त्यामुळे राज्यामध्ये खादीन्स तयार केले जातात. प्रश्न क्रमांक 14, भारतातील कोणता सांस्कृतिक उत्सव शास्त्रीय नृत्य, कोलकाता आणि सुगम संगीताचा 10 दिवसीय उत्सव आहे आणि शिल्पग्राम येथे दरवर्षी फेब्रुवारी आणि मार्च दरम्यान आयोजित केला जातो? हा कुठला उत्सव आहे की जो लोककला आणि सुगम संगीताचा 10 दिवसीय उत्सव आहे? कुठला असा उत्सव आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हम्पी नृत्य उत्सव, ताज महोत्सव, नाट्यांजली उत्सव, निशागंधी उत्सव. हा कुठला तुमचा उत्तर आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचा उत्साह जास्तीत जास्त वाढेल. आणि ज्याही मुलांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देता येईल. आज कमेंटमध्ये उत्तर कुणीच देत नाहीये, उत्तर द्या जास्तीत जास्त मुलांनी. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर येते ताज महोत्सव. हा ताज महोत्सव फेब्रुवारी ते मार्च दरम्यान भरवला जातो.
सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ देव आणि त्यांची निर्मिती यांच्यातील बंधनांचे वर्णन करणाऱ्या मुस्लिमांच्या पवित्र ग्रंथाचे नाव काय? आता तुम्हाला सरळ सरळ समजते, मुस्लिम धर्म जर म्हटलं तर कुठला ग्रंथ पवित्र आहे, त्यांच्या मुस्लिम धर्मांमध्ये कुठला ग्रंथ पवित्र आहे तुम्हाला माहिती आहे. तोहार ग्रंथ आहे परंतु पवित्र नाही, म्हणजे प्रसिद्ध नाही. ओके, इंजिल पण आहे, प्रसिद्ध नाही. सलील अल बुखारी पण आहे, प्रसिद्ध नाही. त्यामुळे कुराण हे याचं उत्तर येते. कुराणमध्ये जे मुस्लिमांसाठी पवित्र सांगितलेलं आहे ते कुठेही सांगितलेलं नाही. चला, Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपल्याला हे आजचं लेक्चर भेटलं होतं, त्यामुळे Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया. तुम्हाला sachin kurund सरांचे विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तकं जर विकत घ्यायची असतील तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आजचं लेक्चर होतं आपलं RRBचं 35वं लेक्चर. आज आपण 15 क्वेश्चन लाईव्ह याच्यामध्ये कव्हर केले आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर लाईव्ह पाहिजे असतील तर रोज रात्री 10 PM वाजता मनीष मानकर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला गणिताचे व्हिडिओ तिथं रोज मोफत मिळतील. त्यामुळे रोज लाईव्ह 10 वाजता मनीष मानकर या यूट्यूब चॅनलवरती या. आत्ताच सर्च करा चॅनल आणि सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. चला तर भेटूयात पुन्हा रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.